महाराज घडले, योद्धे प्रतापी झाले, कोणी सर्व बुद्धिशाली कुशाग्र झाले, हे सर्व गुरूंना शरण गेले म्हणून कीर्तिरूपाने उरले. हाय, हॅलो, नमस्कार, मी कोमल आणि स्वागत आहे तुमचं नाशिककर कोमल या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर.
आषाढी एकादशीपासून चातुर्मासाची सुरुवात झालेली आहे. तर या चातुर्मासातील पहिला मोठा सण म्हणजे गुरुपौर्णिमा. आषाढ महिन्यातील पौर्णिमा, जिला आपण गुरुपौर्णिमा म्हणतो किंवा व्यास पौर्णिमा म्हणतो. आषाढ पौर्णिमेला आपण गुरुपौर्णिमा साजरी करतो. भारतीय परंपरा संस्कृतींमध्ये गुरुपौर्णिमेला खूप महत्त्व आहे हे आपल्याला माहीतच आहे. या दिवशी गुरूंबद्दल कृतज्ञता व्यक्त केली जाते. गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपण ज्याला गुरु मानलेलं असतं तर त्या गुरूंबद्दल कृतज्ञता व्यक्त केली जाते. त्याचबरोबर गुरुपौर्णिमेच्या दिवशी लोक होईल तितके आपल्या गुरूंची सेवा करत असतं. त्याचबरोबर या दिवशी गुरुपौर्णिमेच्या दिवशी दत्तगुरूंचे पूजन करणे, नामस्मरण करणे, मंत्रजप करणे हे देखील खूप शुभ मानले जाते. श्री दत्त अवताराचा आणि श्री दत्तात्रय देवतेचा उद्भव, उगम आणि प्रवास खूपच अद्भुत आहे. श्री दत्तात्रय अवतार हा उत्पत्ती, स्थिती आणि लय या तिन्ही स्थितींचा निर्देशक देखील आहे. निर्गुण आणि निराकार अशा ब्रह्मतत्वाची अनुभूती जो करून देते तो म्हणजे गुरु. गुरु म्हणजे केवळ मास्तर नव्हे, गुरु म्हणजे केवळ शिकवणारा नव्हे, तर गुरु तो असतो ज्याला आपल्या शिष्याबद्दल ममत्व वाटते, आपल्यापाशी असलेली ज्ञान समृद्धी शिष्यांपर्यंत पोहोचवावी अशी ज्याला तळमळ असते, शिष्याने आपल्या पुढे जावे, त्याची प्रगती व्हावी अशी इच्छा तो मनोमन बाळगतो, तो खरा गुरु. दत्त संप्रदायामध्ये गुरुचरित्र पारायणाला खूप महत्त्व आहे. गुरुचरित्र पारायणाचे अनेक लाभ होतात हे आपल्याला माहीतच आहे. बरेच जण गुरुचरित्राचे पारायण देखील करत असाल. कोणी कोणी आता 21 दिवसांची गुरुचरित्र पारायणाची सेवा देखील सुरू केलेली असेल, कारण गुरुचरित्र पारायणाने अपार पुण्य लाभते, दत्तगुरूंची विशेष कृपा देखील होते अशी मान्यता आहे. बऱ्याच जणांचा सध्या गुरुचरित्र पारायणाचा सप्ताह देखील गुरुपौर्णिमेनिमित्त सुरू असेल. पण काही लोक असे देखील असतात की आजच्या धकाधकीच्या जीवनामध्ये कितीही इच्छा असली तरी सर्व नियम पाळून गुरुचरित्र पारायण करणे, त्या गुरुचरित्र पारायण करण्यासाठी तेवढा वेळ देणे शक्य होते असं नाही. गुरुपौर्णिमेला गुरुचरित्र पारायणाची अनेकांची इच्छा असते, परंतु ते वेळेअभावी कधी कधी साध्य देखील होत नाही. अशा वेळी निराश होण्याचं कारण नाही, कारण यावरती सर्वोत्तम उपाय म्हणजे 52 श्लोकी गुरुचरित्र. तेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. ज्या लोकांना तर 52 श्लोकी गुरुचरित्र जाणून घेण्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ बघत असताना कमेंटमध्ये सर्वांनी लिहा दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. तर ज्यांना गुरुपौर्णिमेनिमित्त गुरुचरित्र पारायणाची इच्छा आहे पण वेळेअभावी ते शक्य नाही, तर त्या लोकांनी 52 श्लोकी गुरुचरित्र पारायण वाचा, कारण त्या गुरुचरित्र पारायणाचा सार या 52 श्लोकांमध्ये समावलेला आहे. हे श्लोकात्मक गुरुचरित्र पारायणाचा सार आहे.
जे दत्तभक्त असतील तर त्यांनी या 52 श्लोकी गुरुचरित्राचं नित्यपठण केलं तरीही मग गुरुवारच्या दिवशी किंवा पौर्णिमेला एकदा तरी या 52 श्लोकी गुरुचरित्र पारायणाचं पठण आपण केलं पाहिजे.
किंवा
कारण 52 श्लोकी गुरुचरित्राच्या पठणाने जीवनात उद्भवणाऱ्या समस्या सोसण्याचे बळ आपल्याला मिळतं. त्याचबरोबर त्या समस्यांची तीव्रता कमी झाल्याचं देखील तुम्हाला जाणवेल, कल्याण होईल असे आशीर्वचन या 52 श्लोकी गुरुचरित्र पारायणामध्ये देण्यात आलेलं आहे.
तर ते 52 श्लोकी गुरुचरित्र असे आहे.
श्री गणेशाय नमः. श्री दत्तात्रेय गुरुवे नमः. अथ ध्यानम दिगंबर भस्म सुगंधलेपन चक्र त्रिशूल डमरू गदांच पद्मासनस्थं रविसोमनेत्रं दत्तात्रय ध्यानमभीष्ट सिद्धिदम. काषाय वस्त्र करदंडधारिण कमंडलू पद्मकरेण शंखमचक्र गदाभूषित भूषणाढ्य श्रीपादराज शरणं प्रपद्ये. कृते जनार्दन देवस्त्रेताय रघुनंदन द्वापारे रामकृष्णो च कला श्रीपाद वल्लभ ओम नमोजी विघ्नहरा. गजानना गिरिजा कुमरा जय जयाजी लंबोदरा शकदंता शूर्पकर्णा.
त्रिमूर्ती राजा गुरु तुची माझा, कृष्णातीरी वास करुणी ओजा, सद्भक्त तेथे करीती आनंदा, त्या देवा स्वर्गी भक्ती विनोदा. जय जयाजी सिद्धमुनी तू तारक भवार्णवातुनी, संदेह होता माझे मनी आजी तुवा कुडे केले.
भक्तजन रक्षणार्थ अवतरला श्री गुरुनाथ, सगरपुत्रा कारणे भगीरथे गंगा आणिली भूमंडळी. तीर्थे असती अपार परी समस्त सांडुनी प्रीती करी, केसा पावला श्री दत्तात्री श्रीपादी श्रीवल्लभ. ज्यावरी असे श्री गुरुची प्रीती, तीर्थ महिमा ऐकावया चित्ती, वांछा होतसे त्या ज्ञानज्योती कृपामूर्ती गुरुराया. गोकर्ण क्षेत्री श्रीपादयती राहिले 3 वर्ष गुप्ती, तेथुनी गुरु गिरिपुरा येती. लोकानुग्रह कारणे श्रीपाद करऊरी असता, पुढे वर्तली कैसी कथा विस्तारुणी सांग आता कृपामूर्ती दातारा. सिद्ध म्हणे नामधारकासी श्री गुरुमहिमा काय पुससी, अनंत रूपे परियेसी विश्वव्यापक परात्मा. सिद्ध म्हणे ऐक वत्सा अवतार झाला श्रीपाद हर्षा, पूर्ववृत्तांत ऐकिला ऐसा कथा सांगितली विप्रस्त्रियेची. श्री गुरु म्हणती जननीसी आम्हा ऐसे निरोप देसी, अनित्य शरीर तू जाणसी काय भरवसा जीवित्वाचा. श्री गुरुचरित्र कथामृत सेविता वांछा अधिक होत, शमन करणार समर्थ तुची एक कृपासिंधू. ऐकून शिष्याचे वचन संतोष करी सिद्ध आपण, श्री गुरुचरित्र कामधेनु जाण सांगता झालं विस्तारे. ऐक शिष्या शिरोमणी धन्य धन्य तुझी वाणी, तुझी भक्ती श्री गुरुचरणी लीन झाली परियेसी. विनवी शिष्य नामांकित सिद्ध योगी ते पुसत, सांग स्वामी वृत्तांत श्री गुरुचरित्र विस्तारे. ऐक शिष्या नामकरणी श्री गुरुभक्त शिखामणी, तुझी भक्ती श्री गुरुचरणी लीन झाली निधारी. ध्यान लागले श्री गुरुचरणी तृप्ती नोहे अनंतकरणी, कथामृत संजीवनी आणिक निरोपाचा दातार.
अज्ञान तिमिर रजनीत निजलो होतो मदोन्मत्त. श्री गुरुचरित्र वचनामृत प्राशन केले दातारा. स्वामी निरोपिले आम्हासी. श्री गुरु आले गाणगापुरासी. गोप्यरूपे अमरपुरासी औदुंबरी असती जाण. सिद्ध म्हणे नामधारका ब्रह्मचारी कारणिका. उपदेशी ज्ञान विवेका तये प्रेत जननीसी. तुझा चरण संपर्क होता झाले ज्ञान मज आता. परमार्थी मन ऐकता झाले तुझे प्रसादे. लोटांगणे श्री गुरुसी जाऊनी राजा भक्तीसी. नमस्कारी विनयेसी एकभावे करुनिया. शिष्यवचन परिसुन सांगता झाला सिद्धमुनी. ऐक भक्ता नामकर्णी श्री गुरुचरित्र अभिनव. सिद्ध म्हणे ऐक बाळा श्री गुरुची अगम्य लीला. सांगता नसरे बहुकाळा साधारण मी सांगतसे. श्री गुरु म्हणती ब्राह्मणासी नको भ्रमू ये युक्तीसी. वेदांत न कळे ब्रह्म यासी अनंतवेद असती जाण. चतुर्वेद विस्तारेसी श्री गुरु सांगती विप्रासी. पुढे कथा वर्तली कैसी विस्तारावी दातारा. नामधारक म्हणे सिद्धासी पुढील कथा सांगा आम्हासी. उल्हास होतो माझे मानसी श्री गुरुचरित्र अतिगोड. पुढे कथा कवने परी झाली असे गुरुचरित्री. निरूपावे विस्तारी द्वमुनी कृपासिंधू. श्री गुरुचरित्र सुधारस तुम्ही पाजिला आम्हास. परी तृप्त नव्हे गा मानस तृषा आणिक होतसे. सिद्ध म्हणे नामधारका पुढे अपूर्व झाले ऐका. योगेश्वर कारणिका सांगे स्त्रियांचे स्वधर्म. पतिव्रतेच्या रीती सांगे देवांसी बृहस्पती. सहगमनाची फलश्रुती येणे परी निरूपली. श्री गुरु आले मठासी पुढे कथा वर्तली कैसी. विस्तारुनी आम्हासी निरूपावे स्वामी. श्री गुरु म्हणती दंपतीसी ऐका पाराशर ऋषी. तया काश्मीरयासी रुद्राक्ष महिना निरूपिला. पुढे कथा कैसी वर्तली विस्तारुनी सांग वहिली. मती असे माझी वेधिली श्री गुरुचरित्र ऐकावया. गाणगापुरी असता श्री गुरु महिमा झाला अपरंपारू. सांगता न येणे विस्तारू तावन्मात्र सांगतसे. ऐसा श्रीगुरु दातारू भक्तजना कल्पतरू. सांगता झाला आचारू कृपा करुनी विप्रांसी. आत झाले मी तृषेचा घोट भरवी गा अमृताचा. चरित्रभाग सांगे श्री गुरुचा माझे मन निववी वेगी. सिद्ध म्हणे नामधारका पुढे अपूर्व झाले ऐका. 60 वर्षे वांज देखा पुत्रकन्या प्रसवली. सिद्ध म्हणे नामधारका अपूर्व वर्तले आणिक ऐका. वृक्ष झाला काष्ठ सुका विचित्र कथा परियेसा. जय जयाजी सिद्धमुनी तू तारक या भवार्णवांतुनी. नाना धर्म विस्तारुनी श्री गुरुचरित्र निरूपिले. मागे कथा निरूपिले सायंदेव शिष्य भले. श्री गुरूंनी त्यासी निरूपिले कलत्रपुत्र आणि म्हणती. श्री गुरु म्हणती द्विजांसी या अनंत व्रतासी. सांगेन ऐका तुम्हासी पूर्वी बहुती आधादिले. श्री गुरु माझा मल्लिकार्जुन पर्वत म्हणे श्री गुरुभवन. आपण नये आता तेथून सोडूनी चरण श्री गुरुचे. तू भेटलासी मज तारक दैन्य गेले सकळही दुःख. सर्वाभीष्ट लाधले सुख श्री गुरुचरित्र ऐकता. गाणगापुरी असता श्री गुरु ख्याती झाली अपारू.
लोक येती थोर थोरू भक्त बहुत झाले असती. सांगेन ऐका कथा विचित्र जेणे होय पतित पवित्र. ऐसे हे श्री गुरुचरित्र तत्वपरतेसी परियेसा. श्री गुरु नित्य संगमासी जात होतो अनुष्ठानासी. मार्गात शुद्ध परियेसी शेती आपुल्या उभा असे. त्रिमूर्तीचा अवतार वेषधारी झाला नर. राहिले प्रीती गाणगापूर कवनक्षेत्र म्हणूनिया. तेणे मागितला वर राज्यपथ धुरंधर. प्रसन्न झाली त्यासी गुरुवर दिधला वर परियेसा. राज्यभेटी घेऊनी श्रीपाद आले गाणगाभुवनी. योजना करीती आपुले मनी गौप्य राहावी म्हणूनिया. म्हणे सरस्वती गंगाधर श्रोतया करी नमस्कार. कथा ऐका मनोहर सकाळभीष्ट साधेल. इति श्री गुरुचरित्र कथा कल्पतरी सिद्धनामधारकसंवादे द्विपंचशत श्लोकात्मक गुरुचरित्र संपूर्णम. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. श्री गुरुदेव दत्त दत्त. तर असे हे 52 श्लोकी गुरुचरित्र गुरुपौर्णिमेच्या दिवशी जर तुम्हाला गुरुचरित्र पारायणाचे पठण करणे शक्य नसेल तर हे 52 श्लोकी गुरुचरित्राचे पठण करा, त्यामुळे तुम्हाला गुरुचरित्र पारायण वाचल्याचे फळ नक्की प्राप्त होईल. तर असा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटद्वारे कळवायला विसरू नका आणि अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.